काय राजा ययाती पितोय. भूषण सावंत आणि मकरंद सागावकर यांनी माझ्या आणि देवयानीची वाघ देवयानी, अगं फसवलं मला. अगं देव प्रेमाचं सुख तुझ्याजवळ मी पाहिलं,
पण या ययातीला मंदिराच्या गाण्यात नाशिनाश केलास.
तुला काय वाटलं? काय वाटलं तुला? अगं तू गेलीस म्हणून काय झालं? मी क्षत्रिय, मला अनेक लग्न करण्यात होते काय. मी राजा ययाती ययाती. स्टेस एस्टे राजा ययाती पितोय. कळलं? मग हा मनस्ताप वाढला. एक लक्षात ठेवा, कुणीही स्त्रीच्या आहारी जाऊ नका, कुणीही स्त्रीच्या आहारी जाऊ नका. जो स्त्रीच्या आहारी गेला त्याचा सर्वनाश झाला. कळलं? रूप एस. राजा ययाती पितोय. आता काय म्हणजे म्हणून ते काही काय यायला म्हणणार मला. हा आणि बागडा कुठे गेलो नाही? राजा पितोय. देवयानी फसविलं. अगं त्यावेळी वाटलं होतं काळोख कसा होत नाही, काळोख कसा होत नाही. त्यावेळी असं वाटलं या केवळ प्याल्यात एक एक थेंब दारूचा होतावा. त्याप्रमाणे हळूहळू काळोख होतोय. राजा स्टे राजा ययाती पितोय.
आता हे संपूर्ण काढलं. आता नाही, आता नाही, हे नाही. ए राजा पितोय मग किती म्हणजे काय संपूर्ण सगळं.
ओ किती? अहो ऐका ना.
कशाला तुला मी पितोय ना, कशाला तुला?
अहो मी तुम्हाला मायाने सांगते,
कोण माया? कोण
अति चांगली नाही.
कोणती चांगली नाही? माया चांगली नाही,
ओ नाही, ही चांगली नाही.
ही चांगली नाही, पण ही मला बरी वाटते. देवयानी, देवयानी,
अहो माझं ऐका तरी तुम्ही.
मी तुझ्याला कशाला ऐकायलो? तू कोण आहे?
मी कुणी नाही, पण
नाव काय? कुणी नाही का? नाव काय?
माझं नाव शर्मिष्ठा.
कोणाची कोण?
तुमची कोणीच नाही, पण मी तुम्हाला एक सांगते.
थुकू नको. काय कुणाची कोण?
असं
कोण बापाचं नाव काय?
वृषपर्व यांची कन्या,
कोण कोण?
दैत्य कुळाचे सम्राट श्रीमंत ऋषभ दैत्य यांची कन्या.
हा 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 ऋषभ. हा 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 हा
ते राहू दे. तुम्हाला मी काय सांगते?
ऋषभ पर्व, ऋषभ पर्व उद्याचं काय?
हा,
ऋषभ पर्व ना, मग उद्याचं काय? अरे मग उद्याचं बोललो मग.
अहो तुम्ही सारं काही योग्य बोलताय, पण मी तुम्हाला काय सांगते, हे काही क्षण घेऊन घ्या.
मग काय सांगतेस तू? हे
अहो राजकर्त्यांनी मदिरा प्यावी अगदी योग्य आहे, पण अति पण चांगली नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते.
काय काय अडकलं?
ओ हो थांबा, ओ थांबा,
अडकलं कुठे? अडकलं कुठे? हा बोल बोल. अडकलं कुठे? हा हा बोल.
ऐका ऐका ऐका, ते मागे अडकलंय ते.
मागे काय? कुठे अडकलं? हा अडकलं कुठे?
तुमचा मागचा पाय उचला म्हणजे.
मला बाजूला दोन पाय आहेत, मागे एक पण नाही.
ओ आता ठीक, आता ठीक झालं.
ठीक झालं. हा बोल. हे घे. तू काय म्हणते? बोल बोल, घाबरू नको.
मदिरा चांगली आहे, जीवाला ठीक नाही.
हा मग काय तू घेते माझ्याबरोबर?
आपण असं करूया. नाही नाही, अहो राजकर्त्यांची कर्तव्य तुम्हाला ज्ञात असतील, तुम्हाला सारं काही ज्ञात आहे, हे मला ज्ञात आहे.
होय होय. शोभलेश, अगं तू बोलतेस, मला वाटलं माझी बायको बोलते.
रडू नका.
अगं त्या चांडाळणीवर प्रेम केलं ग मी, त्याची किंमत तिला नाही.
काय?
अगं मनापासून तिच्यावर प्रेम केलं, पण तिला तिला भटक भोगायला नाही.
हा. ओ, तोल सावरा तुमचा.
अगं बायको कशी हवी, बायको कशी हवी? तुझ्यासारखी. तू काय म्हणाली?
हो
केवळ ही मदिरा पितात, हे मदिरा तुम्ही प्या, पण
हो, पण जीवाला सांभाळून घे.
हा तेच नाही तेच करते, कमी प्या. पण ती काय म्हणते, ती काय म्हणते, काय म्हणते, पिऊ नका, याच्या बाबाचा नोकर आहे.
काय? ओ, तुम्ही क्षत्रिय आहात, तुम्ही पिऊ शकता, तुम्ही सारं काही करू शकता.
हा सगळे मग मग आता सोबलीस तो बायको,
मदिराचा उन्माद तुम्ही करू शकता.
मी करू शकतो.
हो ना?
अर्थात केवळ स्त्री म्हटल्यानंतर तिला मेधाने मर्यादा आल्या. अगं त्या तिच्यावर मी मनापासून प्रेम केलं, तिला काय केलं मला? फक्त धोका.
काय?
केवळ मी तिला अगोदर म्हणालो होतो, केवळ मी तिच्यावर प्रेम करतोय नव्हे तर प्रेम करताना मांसाहार मदिरा मी केव्हाही पिऊ शकतो.
बरोबर आहे.
या अटी मान्य केल्या आणि तिनं माझ्याशी लग्न केलं आणि आता म्हणते
तुम्ही राग करू नका,
राग करणं हा गोष्ट म्हणजे तू आहेस खरं, तू आहेस
तुम्ही शांत व्हा, मी आहे ना. काय?
खरं तू आहेस.
मग काय करताय तुम्ही?
ए एक लक्षात ठेव, बायको कशी असावी? तुझ्यासारखी समंजस. ती अप्रबुद्ध आहे, तिला एक असं तू आली म्हणून सुटली, नाही तर श्रीमुखात
हो, असू दे ना. त्याआधी तुमचा तोंड सावरा.
मी सामर्थ, मी सक्षम आहे माझ्या पायावर.
इथं या ना, बसा.
कशाला बसूया, प्रेम करूया.
काय काय बोलताय तुम्ही?
मी कुठे बस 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 चालत.
मी इथं बसेल.
हा मग काय आवड. हा
तुमची सेवा करण्यासाठीच माझं आगमन झालंय.
मग एक काम कर, तिला मोडू रे, तिची सेवा करायची नाही.
काय?
आजपासून तू माझी बायको. होय, तू लग्न करशील माझ्या बरोबर. घाबरू नको, मी काही करणार नाही.
लग्न
हो कशी? होय काय?
तिच्या समोर तुम्ही केलात आणि माझ्यासमोर,
हा काय करणार तुझ्याशी लग्न मी?
पण त्यांना मान्य असेल का?
कुणाला?
महाराज.
अगं तिला घेऊन मी आलो, तिला मान्य मान्य, ती मला काय कोणती मला नाही करणार आहे. हे काम कर, तू माझी बायको, आपण लग्न करूया, आपण मधुचंद्राची रात्र करूया.
काय?
हा काय मी ऐकतोय, तू बोलत राहा.
अहो ऐका ना, तुमची सेवा करण्याचं भाग्य मला मिळतंय, हेच मी माझं सुख मानते.
अरे म्हणून
आणि म्हणूनच जर तुमची इच्छा हीच असेल ना तर तुमच्या परिपूर्तता करण्यासाठी मी सिद्ध होईल.
जरूर.
क्षणभर तुमच्या मनाला समाधान वाटण्यासाठी हे सारं काही मी करेन,
ते राजा पितोय.
पण तुम्ही माझी साथ सोडणार नाही.
मी साथ सोडणार नाही. मी शब्द दिला तर मी शब्द तोडत नाही.
कोणताही प्रसंग.
हा हा.
मग ठीक आहे, मग ऐका ना, ही तुमची प्रीती आणि हे तुमचं प्रेम सदैव आमच्यावरती राहावं आणि यासाठी प्रीतीच्या फुला
काय प्रीती कोणती म्हणून रोगली बायको कशी आली?
वसंत नाचू दे. अहो ऐकताय ना?
बोलत राहतो मी, नाही झोपलोय मी, बोल.
प्रीतीच्या फुला वसंत नाचू दे,
मग.
जीवनात ही अशी जरा.
ये.
फुला फुलावरी वसंत नाचू दे. रंगले जीवनात रंगले, करे आवडली या स्वप्न आवडली या आवडली या आवडली या स्वप्न निर्मले, मन साधील
ए प्रिये, आजपासून तू माझी बायको, मी तुझा नवरा. याच्या पुढे बायको कशी असावी? तुझ्यासारखी. अर्थात याच्या पुढे देवयानीचा विचार करायचा नाही, तुझ्या आणि माझ्या संसाराचा विचार करायचा. कळलं? स्टे. कोणी बोलायचं नाही. राजा येते बिलकुल नाही. प्रकाश.